नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
घर हक्क संघर्ष समितीचा विजय असो. नवी मुंबई विकास आघाडीचा विजय असो. जनता दल सेक्युलर पक्षाचा विजय असो. आमची निशाणी डोक्यावर भारा घेतलेली स्त्री. आमची निशाणी डोक्यावर भारा घेतलेली स्त्री.
नवी मुंबई विकास आघाडी जनता दल सेक्युलर पक्षाच्या प्रभाग क्रमांक 15 मधील चारही उमेदवार आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी कोपरी येथील निवडणूक प्रचार कार्यालयात पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली आहे. याप्रसंगी प्रभाग क्रमांक 15 अ मधील उमेदवार नयन नंदकुमार पाटील, 15 ब पटेल तबस्सुम खाजा मिया, 15 क ॲडव्होकेट शिल्पा बाबाजी पाटील, 15 ड कलीम खाजा मिया पटेल यांच्यासह जनता दल सेक्युलरचे नवी मुंबईतील नेते कर्नल चंद्रशेखर रानडे, प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुहास बने, नवी मुंबई विकास आघाडीचे समन्वयक व घर हक्क संघर्ष समितीचे उपाध्यक्ष खाजा मिया पटेल, श्री मांढरदेवी काळूबाई सेवा संस्थेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुनील पाटील, घर हक्क संघर्ष समितीचे अध्यक्ष कैलास सरकटे यांच्यासह विविध पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
15 दिवसापासून प्रचार करतोय. तिकीट आम्हाला फार जनता दल सेक्युलर या पक्षाने फार आधी दिलेलं आहे, तर आम्ही आमच्या प्रचाराला फार आधी सुरुवात झालेली आहे आणि मतदारांमध्ये गेल्यावर आम्हाला जाणवलं की लोक वैतागलेली आहेत, लोक त्रासलेली आहेत, काहीच कामं होत नाही आहे. त्यांच्या कंप्लेंट्स त्यांना कुणाकडे घेऊन जायच्या तर त्यांना म्हणजे तिथे चांगली वागणूक दिली जात नाही आहे आणि जी कामं होतात ती पण निकृष्ट दर्जाची कामं होत आहेत. तर याच्यामुळे सगळी जनता म्हणजे त्रस्त आहे आणि आमचं या निवडणुकीमध्ये उभं राहण्याचा हेतू पण आमचा हाच आहे की जे काही आत्तापर्यंत घडत आलं आहे त्याला विरोध करून उच्च दर्जाची म्हणजे कामं व्हावीत, जे सरकारी निधी जो येतो तो योग्यरित्या वापरला जावा आणि जनतेचं त्याच्यात म्हणजे ज्या काही समस्या आहेत त्याचं चांगल्या प्रकारे समाधान त्यांना मिळावं या दृष्टीने आम्ही या निवडणुकीत उभे आहोत.
मैं तो सभी युवाओं से यही बोलूँगा कि हम जो भी खड़े हैं यहाँ पे तीनों चारों जन हम लोग युवा ही हैं। अभी फर्स्ट टाइम हम लोग खड़े हैं और इस पे मुझे खड़े रहने के लिए एक्चुअली जब ये लास्ट टाइम जब इलेक्शन हुआ था तब मैं सोचता था नहीं क्या कभी मैं भी खड़ा रहूँगा। इतने सारे चीज़ें जो मैंने देखा है मार्केट में या फिर आसपास में या सड़क पे या युवाओं के लिए जो अच्छे खासे एजुकेटेड होने के बाद भी उनको अच्छे से रोज़गार वगैरह भी नहीं मिलते। इसके लिए मैं युवाओं के लिए रोज़गार अच्छे से वो करूँगा सबसे पहले हम लोग विजय होने के बाद। और दूसरी बात तो जैसे कि उनका एजुकेशन हो गया है, इन सब एजुकेशन के बारे में भी मुझे जितना हो सके एजुकेशन के लिए भी मैं लड़ूंगा।
जी, आपने सही बोला, 15 दिन से हम प्रचार तो कर रहे हैं, लेकिन हमने देखा है अलग अलग, जब हम प्रचार कर रहे थे तो बहुत से लोग पूछ रहे थे हमसे आप क्या करोगे। जैसे एक बूढ़ी औरत थी जिन्होंने पूछा आप हम देते तो हैं लेकिन वो उन्होंने हमारे लिए किया क्या है अब तक। तो मैं बस उनसे यही बोलूँगी कि हम उनकी ज़्यादा से ज़्यादा मदद करेंगे। जो बुज़ुर्ग होते हैं उनके लिए चलने के लिए अच्छी स्वस्थ वाली जगह बनाएंगे जहाँ पे पोल्यूशन ना हो, ऐसी गार्डन्स उनके लिए बनाएंगे। फिर बाद में
जसं की तुम्ही बघत आहात, आम्ही 15 दिवस रॅली प्रचार करत आहे, दिनरात एक करून आपले घरातले, आपले सहकारी सर्व आपला साथ देत आहे. तर ही मेहनत आपण जी घेतलेली आहे ती वाया आपण जाणवून देणार नाही आहे कधी. अजून तुम्ही जसं की रॅली केली माझ्यासोबत, आपल्या गावाची, आपल्या आजूबाजूच्या लोकांची बघितले आपण तर आपले कसे काय प्रवाह नाही आपल्या इकडे. जसं की इलेक्शन टाईम पिरियड आला तेव्हा हे रस्ते खोदतात, तेव्हा यांचा ड्रेनेज सिस्टमचा काम चालू होतो, तोपर्यंत काय नाही, काहीच नाही होत. जर तुम्ही आम्हाला निवडून दिले, आलो आम्ही जर बहुमताने, तर आम्ही तुम्हाला आपला काम एका वर्षाच्या आत दाखवू का आम्ही काय करू शकतो, अजून काय करणार.
प्रभाग क्रमांक 15 अ मध्ये नयन नंदकुमार पाटील उभे आहेत. प्रभाग क्रमांक 15 ब मध्ये तबस्सुम खाजामिया पटेल उभे आहेत. प्रभाग क्रमांक 15 क मधून ॲडव्होकेट शिल्पाताई बाबाजी पाटील आहेत आणि प्रभाग क्रमांक 15 ड मध्ये कलीम खाजामिया पटेल आहेत. लोकांना मी आव्हान करतो, तरुण तडफदार हे उमेदवार आहेत आणि नयन LLB शिकत आहे, तबस्सुम 12वी करून ते शिक्षण घेत आहे, कलीम खाजामिया पटेल हे सुद्धा 10वी शिकलेलं आहे आणि शिल्पाताई ते तर ॲडव्होकेट आहेत, प्रॅक्टिस करत काम करत आहेत वकिलीचा. तर मला असं म्हणायचं आहे, या ठिकाणी आमचे तरुण तडफदार सुशिक्षित उमेदवार आहेत, तुम्ही सुशिक्षित उमेदवाराला बहुमताने निवडून आणा, जेणेकरून तुमचा संधीचा सोना केल्याशिवाय ते राहणार नाही.
मी जनतेला आवाहन करते की जनतेने सर्व कॅन्डिडेटचे पैसे घ्यावे, पण आमच्या चार उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करावे. आमच्या या चार कॅन्डिडेटतून एक किंवा दोन कॅन्डिडेट जरी निवडून आले तरी मी या 15 नंबर प्रभागाला मी शब्द देतोय का श्री मांढरदेवी कालूबाई सेवाभावी सामाजिक संस्थेच्या वतीनं कचरामुक्त हा प्रभाग करून सुनील पाटील दाखवेल, हा मी शब्द देतोय. पूर्ण नवी मुंबईमध्ये जो भ्रष्टाचार चालू आहे, भ्रष्टाचार सरकार असल्यामुळे भ्रष्टाचार चालू आहे आणि तो भ्रष्टाचार कुठे थांबला पाहिजे म्हणून आमचे कॅन्डिडेट निवडून दिले पाहिजे आणि तो आम्ही थांबवणारच. तरी जनतेने प्रचंड बहुमताने आमच्या कॅन्डिडेटना विजय करून द्यावे.
बहुमताने निवडून येतील. खाजा मियाँनी ऑलरेडी सांगितलं आहे कसे मतांचे जे गणणं, मतांचे जे गणित झालेलं आहे. आणि मी आपल्याला फक्त एवढंच आश्वस्त करतो की हे आम्ही तिघं चौघं आलो, चार मत हे आले एवढाच विषय नाही आहे. एक निच्चांक घडलेला आहे देशात आणि त्या निच्चांकाच्या विकल्पासाठी आज समाजवादी, प्रगतिशील, परिवर्तनवादी शक्त्या आणि जनताची आवाज, रसातळाचा आवाज आल्यामुळे हे पुढे आलेले आहे. आणि हे एक युनिक जरी असलं तरी उद्या अशा धर्तीवरती सगळीकडे बदल घडवणार आहे, हे असे मी तुम्हाला आज भाकीत करतो.
15 प्रभागमधील मतदारांना मी आवाहन करतो की आपले सर्व प्रश्न, या विभागातील सर्व प्रश्न समस्या अधिक चांगल्या रीतीनं जाणतात, त्यांचा अभ्यास आहे आमच्या चारही उमेदवारांचा. त्यामुळे हे चारही उमेदवार जर निवडून आले तर इथल्या 15 प्रभागाच्या अ ब क ड हे ज्या प्रभाग आहेत त्या ठिकाणच्या समस्या आणि प्रश्न घेऊन ते निश्चितपणे तुमच्यासाठी लढतील. नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे जो निधी येतो तो आपल्या प्रभागामध्ये व्यवस्थित रीतीने त्याची अंमलबजावणी करणं, त्या निधीची प्रामाणिकपणे अंमलबजावणी करण्यासाठी हे चारही जण सक्षम आहेत आणि चारही जण इथले प्रश्न समस्या घेऊन अधिक चांगल्या रीतीनं काम करतील अशी आम्हाला आशा आहे. मी सांगतो निश्चितपणे की तुम्ही त्याला सेवा करण्याच्या संधी द्या, इथल्या मतदारांना पश्चातापाची संधी होणार नाही, मिळणार नाही. प्रत्येक आवाहन करतो की त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
आतापर्यंत इथल्या सत्ताधाऱ्यांनी एका बाजूला सांगायचं की घराणेशाही या शहरामध्ये चालत नाही, परंतु त्या घराणेशाहीच्या माध्यमातूनच त्यांची सत्ता येते, त्यांचाच महापौर होतो आणि लोकांची दुर्दशा, दयनीय अवस्था हिच्यामध्ये भरमसाठ आणि मोठ्या प्रमाणात या शहरात वाढ होत चाललेली आहे. या शहरातला युवा बेरोजगार झालेला आहे. आज शिकलेली तरुण तडफदार मुलं नशेच्या आहारी गेलेली आहेत. हे कुठेतरी थांबवण्यासाठी आज आम्ही नवी मुंबई विकास आघाडी, घर हक्क संघर्ष समितीच्या माध्यमातून आणि जनता दल सेक्युलर पक्षाच्या माध्यमातून इतर समविचारी आमच्या पक्ष संघटना यांना एकत्र आणून आम्ही आमचे उमेदवार या ठिकाणी सुशिक्षित उमेदवार प्रभाग क्रमांक 15 अबाकडमधून उभे केलेले आहेत. मी जनतेला एकच सांगेन की आपल्याला या गोरगरिबांना जर न्याय द्यायचा असेल तर आपल्याला या आपल्या उमेदवारांना मोठ्या ताकदीने, प्रचंड ताकदीने, आमच्याकडे पैसा नसेल पण काम करण्याचं बळ ही सर्व मंडळी आपल्या पाठीशी असेल, एवढंच मी पुन्हा एकदा आपल्या मतदारांना आवाहन करतो. आणि लढेंगे हम सब, घर हक्क संघर्ष समितीचा, नवी मुंबई विकास आघाडीचा, आमची निशाणी.
जितेंगे
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनी करिता.